आषाढ एकादशीचं औचित्य साधून आज वडाळा येथे प्राचीन विठ्ठल मंदिरा ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तगण वारीच्या स्वरूपात दर्शनासाठी आले होते. त्या ठिकाणी अनेक संस्था, अनेक फाउंडेशन यांच्यामार्फत मानव कल्याण सेवासुद्धा करण्यात आले. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत हे सुद्धा विठ्ठल मंदिरात दर्शन घेण्यासाठी दाखल झाले.
विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपण आल्या, काय साकडं घातलं?
आज आषाढी महाएकादशी, पंढरीच्या पांडुरंगाचा आजचा उत्सव, त्याची दर्शन आजच्या दिवसाला घेणं हे अत्यंत आमच्यासारख्यासाठी ते सद्भाग्याचं लक्षण आहे. पंढरपूरला जरी जाणं शक्य झालं नाही तरी प्रति पंढरपूर म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या या वडाळ्याच्या विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये आज मी माझे सहकारी, आमचे विभाग प्रमुख महेश सावंत, आमचे संपर्क प्रमुख बबन थोरात आणि इतर सर्व सहकाऱ्यांच्या वतीने दर्शन केलं. मन खूप प्रसन्न झालं, आनंद झाला.
लोकसभेच्या निवडणुका जर झाल्या, आता विधानसभेच्या पुढे येतात काय?
आता विधानसभा निवडणुका येत आहेत, चालू झाल्या 2 महिन्यानंतर.